बंजारा समाजाच्या वतीनं हा ST प्रवर्गामध्ये आम्हाला समाविष्ट करावं यासाठीचं आंदोलन उभा करण्यासाठीची बैठक या ठिकाणी झालेली आहे. आणि आमच्या समाजाची ही पूर्वीपर्यंतची मागणी आहे, फार जुनी मागणी आहे. आमचा समाज संबंध भारतामध्ये एकाच याच्या सूचीमध्ये मोडतो आहे. त्याची बोलीभाषा एकच आहे, राहणपान एकच आहे, खानपान एकच आहे, आमची सगळी भारतामधली संस्कृती एकच आहे. म्हणून आमच्या या समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं यासाठीची ही जुनी मागणी आम्ही लावून धरलेली आहे. त्यासाठी आम्ही या लातूर जिल्ह्यापासून, हे लातूर जिल्हा हे क्रांतिकारी जिल्हा आहे, म्हणून लातूरपासून आम्ही या ठिकाणी आंदोलन सुरू करण्याचा निर्णय या आमच्या समाजाच्या तरुण बांधवांनी या ठिकाणी घेतलेला आहे. तर आम्ही या ऑगस्ट महिन्याच्या जी तारीख निश्चित होईल त्या तारखेला आम्ही आंदोलन या ठिकाणी उभा करणार आहोत. त्या आंदोलनामध्ये किमान 50,000 बंजारा बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत आणि हे मागणी आम्ही राज्य सरकारकडं आणि केंद्र सरकारकडे लावून धरणार आहोत. यासाठीची ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. त्याचबरोबर दुसरी आमची प्रमुख मागणी या समाजांच्या आपल्या स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळा, पूर्णाकृती पुतळा या जिल्ह्यामध्ये व्हावं यासाठी शासन दरबारी प्रयत्न झालेला आहे आणि जुना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या ठिकाणी जागा देखील आम्हाला प्राप्त झालेली आहे. पण जिल्हाधिकारी कार्यालयातून त्या जागेचा मोबदला देण्यासाठी मानपाला कळवलेला आहे, पण मानपाने अद्यापही ते पैसे भरून घेतलेले नाही आहे आणि ती जागा आमच्याकडे हस्तांतर केलेली नाही आहे. म्हणून ते लवकरात लवकर हस्तांतर करावं आणि त्या ठिकाणी पूर्ण आकृती पुतळा उभारण्यासाठी आम्हाला मदत करावी यासाठीचं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभा करत आहोत.
आता विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत, आता आचारसंहिता लागणार आहे. तुम्ही जे आता प्रस्ताव दाखल करणार ते शासनाच्या याच्यावर ते याच्यामध्ये आचारसंहितेमध्ये अडकून जाईल.
नाही, नाईक पुतळ्याच्या बाबतीत अगोदरच प्रस्ताव दाखल केलेला आहे. शासन दरबारी त्या ठिकाणी त्याची पूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मग पूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, ते फक्त त्याची मोबदला भरून ती जागा ताब्यात घेऊन काम चालू करायचं आहे. त्यासाठी इथल्या लोकप्रतिनिधीला आम्ही सगळ्याला विनंती केलेली आहे. हां, जर न झालं तर तो आंदोलन आम्ही उभा करणार आहोत. आणि ST प्रवर्गाच्या बाबतीमध्ये आपल्याला या ठिकाणी आम्ही सांगितलं आहे की किमान राज्य सरकारला आणि आमची शिफारस तरी केंद्र सरकारकडे करावं. जे धनगर बांधवाला ST प्रवर्गातल्या सगळ्या सवलती लागू केलेल्या आहेत त्या सवलती तर आम्हाला ॲटलिस्ट दिल्या पाहिजे आणि ते आम्हाला राज्यामध्ये लागू झाल्या पाहिजे, ही विनंती राज्य सरकारकडे आमची आहे.
कारण नाही आणि म्हणून त्या दृष्टीने विचार केला असता ही जी लढाई आहे ST आरक्षणाची, ही खूप मोठी लढाई आहे. आत्ताच आमच्या भावंडांनी सांगितल्याप्रमाणे जो काही पुतळ्याचा विषय आहे स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांच्या पुतळ्याचा, तो विषय लवकर मार्गी लागेल आणि ST आरक्षणाचं जे काही लढाई आहे ही लढाई खूप मोठी असल्याच्या कारणामुळे
किती वर्षाखाली मंजूर झाला पुतळा? पुतळा किती वर्ष झालं मंजूर?
2 वर्ष.
2 वर्ष झालेले आहेत.
इतक्या दिवस का पाठ पुरावा केलेला.
आम्ही पाठपुरावा केला.
नाही, चालू आहे सातत्याने. ही पूर्ण मंडळी त्या ठिकाणी पाठपुराव्यासाठीच हा
पाठपुरावा चालू आहे. माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब अधिवेशनामध्ये विषय घेतलेला आहे.
काम करत असतात आणि राष्ट्रीय महापुरुषांच्या एक भाग म्हणून स्वर्गीय वसंतरावजी नाईक असल्याच्या कारणामुळे ते सकल या देशातल्या 100% जी काही जनता आहे, कारण त्यांनी केंद्रातही नेतृत्व केलेलं आहे, महाराष्ट्राचंही 11.5 वर्ष नेतृत्व केलेलं आहे आणि सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन काम केलं आहे, म्हणून सर्वांचे ते प्रेरणास्थान आहे. प्रेरणा देण्याचं काम राष्ट्रीय महापुरुष करत असतात आणि म्हणून पुतळा असणं अत्यंत गरजेचं आहे. इतर कुठल्याही एका महामानवाला एका जातीमध्ये आपल्याला विभागता येत नाही आणि म्हणून त्या दृष्टीने पुतळा असणं अत्यंत गरजेचं आहे.
बरं, आत्तापर्यंत जेवढेही मुख्यमंत्री प्रश्न आहे.
नाही, मुळामध्ये प्रश्न असा आहे की तो स्थानिकचा विषय असू शकतो, प्रशासनाच्या अडचणी असू शकतात आणि मागे पुढे असण्याचं कुठल्या प्रकारचं कारण नाही. एखाद्या वेळेला मागणी ताकदीने रेटून धरल्या गेली असेल, ते लवकर झाले असेल. एखाद्या वेळेला समाजाच्या ताकदीचा विषय नाही आहे, एखाद्या वेळेला प्रशासनाच्या अडीअडचणी येऊ शकतात, तो ॲडमिनिस्ट्रेशनचा भाग आहे.
चलो, ओके.